श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथे अल्पवयीन मुलीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ आणि मारहाण केल्याची घटना घडली आहे. पीडित कुटुंब सध्या दहशतीखाली असून त्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथे अल्पवयीन मुलीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ आणि मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल झाला असताना देखील अजूनही त्यातील आरोपींना अटक झालेली नाहीये. त्यासंबंधी अनेक संघटना पुढे येऊन या गोष्टीचा निषेध नोंदवित आहेत. 1 जुलै रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघ आणि युवक क्रांती दल यांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कडनोर साहेब यांची भेट घेतली. घडलेल्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि पीडित कुटुंब सध्या दहशतीखाली असून त्यांना पोलीस संरक्षण मिळावे आणि झालेल्या घटनेला कुठलाही जातीयवादी रंग देऊ नये असं निवेदन यावेळी देण्यात आलंय.
ज्यावेळेस श्रीगोंदा तालुक्यातल्या पारगाव सुद्रिक येथील एका चर्मकार समाजाच्या मुलीवरती तिथल्या काही दारुड्या गावगुंडांनी अन्याय केला. त्यांच्या घरी क्षुल्लक कारणावरून त्यांच्या घरी जाऊन धिंगाणा घालून त्या मुलीला, अल्पवयीन मुलीला मारहाण केली, शिवीगाळ केली. तिचे आजोबा आणि आजी त्या ठिकाणी एकटेच राहतात, त्यांची वस्ती गावापासून लांब आहे. अशा ठिकाणी जाऊन त्या बोनगे नावाच्या माणसाने दारू पिऊन धिंगाणा केला. ज्यावेळेस ती मुलगी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेऊन आली त्यावेळेस पहिल्यांदा सुरुवातीला तक्रार अर्ज घेण्यात आला, परंतु नंतर तिला कळलं की कारवाई झाली नाही. त्यानंतर तिने माझ्याशी संपर्क केला आणि मग मी लगेच तिला घेऊन पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर आपण 354 नंतर ॲट्रॉसिटी आणि पास्को कलम लावून घेतलेला आहे. आता आरोपी फरार आहेत, परंतु आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी यासाठी आम्ही आत्ता PI साहेबांशी संपर्क केला, त्यांना भेटलोय. जर 2 दिवसात आरोपी अटक केले नाही तर राष्ट्रीय चर्मकार महासंघ संपूर्ण महाराष्ट्रात रस्त्यावरती उतरेल, तीव्र प्रकारचं आंदोलन छेडेल.
पारगाव सुद्रिक या गावामध्ये एका दलित कुटुंबावर अन्याय झाला आणि त्या संदर्भामध्ये आमच्याकडे जेव्हा तक्रार आली युवक क्रांती दलाकडे, तेव्हा युवक क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष सुदाम लगड, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष किरण पोटफोडे आणि युवक क्रांतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस स्टेशनमध्ये संपर्क करून, इन्स्पेक्टर साहेबांना संपर्क करून जो संबंधित आरोपी आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न केले आणि आता तो गुन्हा दाखल झालेला आहे. आज आम्ही महाराष्ट्रातले सर्व कार्यकर्ते, आमची कार्यकारिणीची जी बैठक होती ती आमची झाली पुण्याला आणि आज आम्ही स्टेशनच्या इन्स्पेक्टर साहेबांना भेटलो आहे आणि आम्ही दोन मागण्या प्रामुख्याने केलेल्या आहेत.
जे पीडित कुटुंब आहे ते अजूनही तणावाखाली आहे, अजूनही त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे असं त्यांना वाटतं, तर त्यांना तातडीने पोलीस संरक्षण मिळावं. त्या ठिकाणी 24 तास पोलिसांचे प्रतिनिधी, एखादा कॉन्स्टेबल तरी सिक्युरिटीसाठी असावा, ही आमची पहिली मागणी आहे. आणि आमची दुसरी मागणी आहे की हा जो आरोपी आहे या ॲट्रॉसिटी केसमधला, याला तातडीने अटक व्हावी. आणि आमची अशी अपेक्षा आहे की हे जे प्रकरण आहे हे सामाजिक अन्यायाचं प्रकरण आहे, याला कुठलाही दुसरा रंग याबद्दल चढू नये. आम्ही सर्वजण मानवतेच्या बाजूने, मानवतेचा आम्ही विचार मानतो. तर हा अन्याय जो झाला आहे हा सामाजिक अन्याय आहे. तर या ॲट्रॉसिटी कायद्यान्वये हा जो गुन्हा दाखल झाला आहे, त्वरित या गुन्ह्याच्या चौकटीमध्ये कारवाई व्हावी असं आम्हाला वाटतं.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.